नेरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत धामोते भागातील पेशवाई रस्त्यावरील पुलावर 25 नोव्हेंबरच्या रात्री सचिन अशोक भवर या व्यक्तीवर दुचाकीवरून आलेल्या तरुणांनी गोळीबार केला होता. या प्रकरणी नेरळ पोलिसांनी नाशिक येथील दोन आरोपींना ताब्यात घेतले आहे. त्या आरोपीमधील अविनाश जगन्नाथ मार्के याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, चोरी असे विविध 15 गुन्हे दाखल आहेत. धामोते येथील श्री स्वामी समर्थ चाळीमध्ये राहणारे सचिन अशोक भवर हे नोकरीच्या ठिकाणावरून घरी परत येत असताना पिशवी रस्त्यावर गोळीबार करण्यात आला होता. स्कूटी घेऊन घरी परत येत असताना सचिन भवर यांचा बदलापूर येथून पाठलाग करणाऱ्या विनायक मार्के आणि त्याच्या साथीदाराने सिल्वर रंगाचा CBZ motorcycle क्रमांक MH 15 DE 8518 हिरून येथील सचिन भवर यांच्यावर गोळीबार केला होता. सदरचा गुन्हा पूर्ववैमनस्यातून घडला असल्याचं तपासात निष्पन्न झाले. त्यामुळे गंभीर स्वरूपाचा व आरोपी फरार असल्याने त्यांचा शोध घेणे आव्हानात्मक होते. गुन्ह्याचा तपास लागावा यासाठी कर्जत पोलीस ठाणे व नेरळ पोलीस ठाणे कडील संयुक्त तपास पथके तयार करून गुन्ह्याचा शोध सुरू केला. या गुन्ह्यातील आरोपित यांचा तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून आरोपीपर्यंत नेरळ पोलिसांचे पथक पोहोचले. गुजरात व नाशिक परिसरात असल्याबाबतची माहिती मिळत होती, परंतु आरोपित हे सराईत गुन्हेगार असल्याने ते सतत त्यांचे वास्तव्य बदलत होते. यातील आरोपित अविनाश जगन्नाथ मार्के हा संगमनेर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 72/2020 भादवी कलम 302, 397, 394, 34, आर्म ॲक्ट 325 या गुन्ह्यातून मागील 5 वर्षांपासून फरारी आहे. त्यामुळे आरोपित यांचा शोध घेणं अतिशय आव्हानात्मक होतं. त्यामुळे नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी आपल्या नेरळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाकडे जबाबदारी दिली. पोलीस उपनिरीक्षक सुशील काजरोळकर, सुशांत वरक, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, सचिन वाघमारे, पोलीस हवालदार राजाभाऊ केकाण, आशू बेंद्रे आणि विनोद वांगणेकर यांच्या पथकाने नाशिक परिसरात 8 दिवस तळ ठोकून तेथे तपास पथकाने त्या आरोपींच्या वास्तव्याबाबत अतिशय शिताबीने पाठलाग करून दिनांक 5/12/2025 रोजी पकडले असून आरोपी यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले गावठी कट्टा, राऊंड व गुन्ह्यात वापरलेले CBZ motorcycle क्रमांक MH 1 DE 8518, DE 8518 असा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. गोळीबार प्रकरणी अद्याप अविनाश जगन्नाथ मार्के आणि दीपक विनायक कोळेकर यांचा नाशिक येथून ताब्यात घेतले असून त्यांना न्यायालयाने 10 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. Karjat Live रामदास माळी, कशेळे.